Rahaupdatenews.
Ranjangaon Ambehol जिल्हा परिषद गटात सौ ललिता बळीराम चव्हाण यांना प्रचंड प्रतिसाद. आमदार मंगेशदादा चव्हाण यांची भक्कम साथ आणि विकास कामांचा वादा. चाळीसगाव तालुक्यातील रांजणगाव आंबेहोळ जिल्हा परिषद गटातील ग्रामस्थांच्या मनात एकच नाव आज घुमत आहे, ललिताताई बळीराम चव्हाण. जनतेची आस, विकासाचा विश्वास आणि प्रामाणिक कार्याचा वारसा घेऊन भारतीय जनता पक्षाच्या इच्छुक उमेदवार म्हणून सौ ललिता बळीराम चव्हाण प्रचाराच्या रणभूमीवर उतरणार असून त्यांच्या सभांना आणि गाठीभेटींना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. सौ ललिता चव्हाण या रांजणगाव लोंजे साईनगर येथील सरपंच श्री बळीराम उत्तम चव्हाण यांच्या पत्नी आहेत. त्यांनी स्वतःचे शिक्षण BA आणि D.Ed शिक्षणपर्यंत पूर्ण केले असून त्या एक उच्च शिक्षित, सुशिक्षित आणि कार्यतत्पर उमेदवार म्हणून ओळखल्या जातात. गेल्या 13 वर्षांपासून अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे. त्यांच्या शिक्षणातील पाया मजबूत असून त्यांनी सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातही सक्रिय भूमिका निभावली आहे. महिलांशी त्यांचा मोठ्या प्रमाणावर संपर्क आणि संवाद आहे. विकासाची वाट दाखवणारा एक नम्र पण दृढ प्रवास. श्री बळीराम चव्हाण यांनी सरपंच म्हणून कार्यरत राहून गावात स्वच्छता मोहीम, रस्ते बांधकाम, पिण्याच्या पाण्याची योजना, शाळांच्या इमारतींचं नूतनीकरण तसेच युवकांना रोजगाराच्या संधी देण्यासाठी अनेक उपक्रम राबवले. त्यांच्या कार्याचा ठसा आजही प्रत्येक नागरिकाच्या मनात कोरला गेलाय. आता या कामाचा वारसा घेऊन सौ ललिता चव्हाण जिल्हा पातळीवर विकासाचं ध्येय उंचावण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. त्यांच्या संवाद सभांमध्ये महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, तरुणांचा उत्साह आणि ज्येष्ठ नागरिकांचा विश्वास दिसून येतो. गावाचा विकास हा आमचा धर्म, ललिताताई चव्हाण. प्रचारादरम्यान बोलताना ललिताताईंनी भावनिक शब्दात सांगितले, माझ्या पतीने गावासाठी झटत काम केले. आज मी त्या कार्याचा विस्तार करण्यासाठी तुमच्यासमोर उभी आहे. तुमचा विश्वास माझी ताकद आहे आणि विकास हीच माझी दिशा आहे. त्यांच्या या मनोगतात गावकऱ्यांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत झाले. रांजणगाव आंबेहोळ गटातील नागरिकांच्या चेहऱ्यावर आशेचा किरण पुन्हा झळकत आहे. 15 वर्षाच्या कार्याचा सन्मान, जनतेची एकवटलेली साथ. गावातील लोक म्हणतात, चव्हाण कुटुंबाने विकासाची नवी ओळख दिली आहे. 66 वर्षाच्या इतिहासात प्रथमच सलग तीन टर्ममध्ये बिनविरोध पॅनल निवडून आणून त्यांनी दाखवलेला विकासाचा पराक्रम अभूतपूर्व आहे. रांजणगाव आंबेहोळ परिसरात आज ललिताताईंच खास अशी हाक गुंजत असून महिलांपासून तरुणांपर्यंत सर्व स्तरावरील नागरिक त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. नव्या विकास युगाची नांदी, गावकऱ्यांच्या प्रगतीचा, शिक्षणाचा आणि महिलांच्या सक्षमीकरणाचा संकल्प घेऊन सौ ललिता बळीराम चव्हाण यांनी आपला प्रचार सुरू केला आहे. त्यांच्या नेतृत्वात रांजणगाव आंबेहोळ गट जिल्हा पातळीवर आदर्श ठरावा अशी जनतेची अपेक्षा आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.